आम्ही नुसतं भजन करीत चालल्या, झोपाचं नाव नको सांगू.
बाबा
आम्ही झोपलो नाही.
मग
जोरों शोरों से भजन कीर्तन चालू है. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर.
आम्ही पोहोचलो आता फूड मॉलला.
आम्ही चाललोय पंढरपूरला. अं, पंढरपूरची वारी आहे. जय हरी माऊली.
जय हरी.
आम्ही आता पोहोचलो फूड मॉलला.
ऐ फूड मॉल
बाबू आपण कुठे चाललो? दादाला सांग
पंढरपुरी.
दादाला सांग, दादाला दादाला
तिकडं इथं तिकडं टोपी घालू का तुला?
कुठे सांग, कुठे सांग?
आपण कुठे चालले, आपण कुठे चालले?
केस का
हा
पंढरपुरी.
पंढरपुरी, पंढरपुरी कसाची हे फोटो काढ चल.
पंढरपूरला चालले आम्ही.
तुम्हाला बरा एक्सपिरियन्स आहे.
तिला बा, नीताला बा, नीताची ऍक्शन बा, ती बा. आका शरीर, आका शरीर ना आलं. कसं करता
की हा
बाबू, कसा कसा बाबू?
मशे मशेरी मशेरी आणि तंबाखू मधला फरक सांगितला आता.
इकडं मशीन
काका मनाला पण शिकवा, खावाला पण शिकवा.
सो चला चला आता आम्ही पोहोचलो फूड मॉलला.
नाही नाही, मलाला शिकू.
तर आता आम्ही थांबलो फूड मॉलला. इथे रुपेश भाऊ भेटलेत भिवंडीचे. कसे आहात?
मस्त मस्त आनंदात आहे.
आमची खूप जुनी ओळख आहे शिर्डीची, साई पालखीची.
साई बा साई बाबा.
हा चला भेटूया पंढरपूरला.
ओके Okay bro.
Ready?
तुझे व्हिडिओ काढत घेतले.
व्हिडिओ काढायला घेतले त्यांनी सांगितलं फोटो.
पोटात जा, पोटात जा, पोटात जा,
दोनशे दोनशे पोटात सगळे तिथं.
पिंचूचा पिंचूचा
तुमची पोटात घे.
मी सोडून
काका बोलते मी सोडून सगळ्यांच्या पोटात.
मी सोडून बघ बघ करा शिरपल दिसतात.
काका इथं मला दिसते टाकलेला
अरे बघ ना पोट माझा.
हो
व्हिडिओ चालू आहे, फोटो नाही का?
काय हे या मेजर बघता
व्हिडिओ चालू आहे आता.
हा हे बघ मेजर टेप पण आहे.
नाही.
बिना साडीची इकडे बाजूला
बिना साडीची.
चाल चाल.
अरे मी मगाशी पॅन्ट काय वेगळी घेतलेली ना,
हा
ए धर बॅग धर दादा.
विहिरी जवळ गेलो नाही पण झोपाच सुटला.
ओय सुंदरे बॅग धर.
केवला
जाऊ बॅग धर.
पडलो
बॅग
कुठं पडली
विहिरी जवळ, निखिल त्यांच्या घराजवळ. पॅन्ट पण फाटली ना, डोकं पण.
बघू? जास्त लागले दाखवता खरी, दाखवता खरी.
हा मग पॅन्ट फाटली बोलला.
त्यांची पॅन्ट फाटले, ती पॅन्ट
नाही
लागली
फाटलेलीच होती.
नाही, चॉकलेटी कलरची घेतलेली आधी मी.
तिचं पडल्यावर ते डोफ्यावर अख्खा वजन पडला ना तवरा, समजून जा कोणचा वजन कवरा असेल.
तेव्हा डोका
चला गाडी उचक रे.
चला चला चला.
तेव्हा यो बा इकडं बा.
मोबाईल वर ट्राय करतो होता चालू करायला.
<laughs> तर गाईज आता आम्ही नाश्ता करून निघालो. गाडी चालवत चालवत आम्ही थांबलो. आता रस्त्याने जेवायला लावले आम्ही.
हे रोज रोज हॉटेलमध्ये बी जेवायचं
मग एकदा एकदा रस्त्यावर जेवायचं का? खाते पिते झोपते, खाते पिते झोपते.
मुगाची भाजी तर चपात्या ठेवल्या तशी.
मागतो जागा बरं. हा, म्हणजे आता मी भेटतो मग. काका, मला वाटलं कंटोली मोठी तर मस्त भरलीच ती बारीक.
अरे कवर पण मेनू द्या, भाजी ती भाजीच. हा काका, एक पीस बस बोल मग, म्हणून भाजी खाऊ.
एक खाला का पेज का
या कोणी अख्खाच्या अख्ख्याच चालल्या.
याला काय हो उठतो का?
तर गाईज आता आम्ही बसलो जेवायला. नानी बघा, नानी नानी स्वतः जेवते. नानी तू जेवते का बाबूला भरवते?
बापू नाही जेवत, मी जेवते.
अच्छा.
चार मिनिट चालताना बघलं जरासं.
सो मी इथे बसलो वरती आला मी, तुम्ही बघा खाली बसायला मला गाडी जवळ आणली मस्त. मी आता गाडीत बसतो ऐसा आणि मग आम्ही मस्तपैकी जेवतो. इथे गरीब लोक खाली बसलेली आहेत, शेट वरती बसला.
नाही तर खाली बसता नाही का?
नाही, मी मला डॉक्टरनी खाली नको बसू चांगले. चला मस्तपैकी जेवण करून घेतो, या तुम्ही पण जेवायला. तर गाईज आता अलेक्सा
Alexa,
Alexa जेवली
open the sunroof.
Babu
काय काय काय
Okay.
फटाफट.
फटाफट. सो आमच्या आता ढेऱ्या भरलेल्या आहेत सगळ्यांच्या.
हा
बघू कोण कोण बघू कोण कोण झोपेल आता.
सगळ्यांच्या
भाजीचा.
सगळे
झोपल्यावर मी डायरेक्ट ब्लॉग मध्ये दाखवीन.
ए आम्ही नुसतं भजन करीत चालले आहो.
बाबा
झोपाचं नाव नको सांगू.
आम्ही झोपलो नाही.
मग
बघू. चला आता भज- भजन चालू तर करा. येते कोणला?
ते सांगून नाही करत आम्ही. जेव्हा ते हे करतो ना, जेव्हा पहिलं ना आम्ही अरे टाळ्या वाजवीत होतो तेव्हा घेतला तुम्ही.
हम्म.
अलेक्सा,
तुम्ही कोट आल्या बाजूला तुम्ही?
मग
जिओ सावन
हा
मग तिकी गाणी बोलत होतो.
इंदोलकर महाराज भजन.
मननच्या मनन.
नाही जोरात.
जोरात बोलत होतो.
Hindi style from Jio Saavn.
चला बघू. यो हिंदी टाइम लावला.
बाई, बंद कर ना, ऊन लागते.
अलेक्सा,
आणि मीनीच बंद केला.
इंदोलकर महाराज कीर्तन.
तू तरी गाणं तुम्हाला पटले.
भल्या सांग लागते का बघतो.
गाईज आम्ही जेवण करून निघालो आणि रस्त्यात आल्यावर आम्हाला दोन तीन गाडीवाल्यांनी इशारा केला.
हे बघ,
तर गाडीची नंबर प्लेट पडलेली आहे.
ठीक आहे.
सो गाडीची नंबर प्लेट पडली आणि ती आता बसवायची आहे. <laughs> कशी कशी तोडली रे तुम्ही?
आणि नाही
तुम्ही नाही का? सो आम्ही तिथे नंबर प्लेट लावतोय आणि यावी बघा कुठे गेल्या. मला फक्त लहान दिसते थोडीशी बघा. ह्या!
ए शंभरला तीन किलोचा भाव चालू आहे. नाही ह्यो सांगते त्याला ऐकू आला असेल
हे काय रे असं कसं ना वजन काटा डिजिटल काय संत्री मोसंबी
संत्री सांग काय मोसंबी का संत्री?
संत्रा संध्याकाळी दिल्यान जीव घालून घेतल्या ना मोसंबी त्या.
तिकडे ठेव ना खालते.
तिकडे ठेवलं ना.
डोलो उघड आता संपली मोसंबी.
जाम आंबट संत्री.
बाबा.
संत्रे दाखव.
ये बाय संत्री,
चला
काकालाच फक्त गोड लागली.
ये बाय संत्री किती घेतल्या?
नाही, अशाच खावायच्या खट्टा मिठ्ठा.
त्या खट्टा मिठा नाही आहे
मग
खट्टा मिठा ना पांचट पुंचट आंबट आहे त्या.
पांचट त्या.
मग त्यामध्ये हळद मसाला पण द्यायचा ना, मीठ मसाला.
जेव जेव जेव.
आ, मीठ मसाला असं भार लागल्यास त्या.
काय गोन घेऊया
मम्मी
मीठ मसाल्याची.
जोरो शोरो से भजन कीर्तन चालू है. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हा काय आहे का? जेव्हा टाळ्या वाजवते तो भजन बोलतो तू तेव्हा नाही का? आता डोले मिठे काढला की विठ्ठल विठ्ठल का? भांडेन तुम्ही दोघा जण. तेव्हा आमचं हात दुखलं तेव्हा ना आमचं घेतला. हा हा. नाही डोले मला बंद केलं तर लगेच घेतला.
हो खोटं खोटं बंद केलेलं. तर गाईज रस्त्यान गाडी थांबून कुठे चालले आता?
अरे चुप रे, आम्ही पालखीला आल्या.
ओ my God, तुम्ही पालखीला, पालखी तुमच्या समोर येते. पालखीला येणारी माणसं पालखी सोबत येतात.
ए पालखी, अरे आम्ही पुढे गेलतो, आम्ही सत्तेत नाही चाललो, आम्ही जरा पालखी.
इंस्टाग्रामला ज्या रील बघाल ना, खोट्या नाही सगळ्या खोट्या. सो समोरून दिंडी येते आणि आम्ही आता दिंडी जवळ चाललो. <laughs> चला, सो आम्ही पोहोचलो दिंडी जवळ.
या ना आता.
प्रसाद घेतले ना साईडला पळाले.
मी सगळ्यांना देते. चप्पल काढा, चप्पल काढा, इकडे घे, तिकडे घे. पहिल्यांदा. बापू बापू जय जय जय.
तू प्रसाद तर दे बाबा.
आई, याचं नका रे का? याचं याचं नका रे का? याचं का?
अक्का प्रसाद नानी गप्पवणार होती. हा नाही, नानीने फसवला असता.
काका कोण येलं का?
इथे आता घोडा नाचवत आहेत बघा, अश्व. तर गाईज यांना पालखीत सोबत चालण्यासाठी मला यांच्या व्हिडिओ यांच्या व्हिडिओ घेत घेत हे काय हे चालतात, मी सारखा सारखा पुढे जातो, परत थांबतो, परत मागे येतो, परत पुढे जातो. माझे पाय दुखले, त्यांची काय हौस होत नाही. <laughs> बोला बोला.
चालू करा आता.
तर
जाम धावल्या.
हो मावशी, काय पाहिजे तुम्हाला?
ताईंना येऊ द्या, मग आम्ही बसतो.
ती मोठी ताई, बारकी ताई का?
<laughs> चला पटापट, यावी एकत्र चालत गेल्या सरळ.
हा?
मी पुढे धावत जातो, परत वारी जाते, परत मी पुढे धावत जातो.
मग माझा नाही घेतला पालखीन,
तुम्ही लेट आलं.
मच्छर घुसला.
तुम्ही भरपूर लेट आले, तुम्ही भरपूर लेट आले,
हा हो हो,
सगळ्यांना हरवला मी.
मग भरपूर लेट झाली तुम्ही.
ही बा जीन्स घालून टॉप घालून.
आम्हाला वाटला तुम्ही परत या.
जीन्स घालून घेतलेला वृंदावन.
बरं गाडीने जायचं मग कशाला ड्रेस घालायचा, म्हणून ड्रेस घेतली.
मम्मीला मैत्रिणी भेटत भेटत मम्मी यायले सगळ्यांना.
सो चला, वारीत दर्शन घ्यायचं होतं, ते पण झालं.
वारीत मन- मनाची इच्छा होती वारीत दर्शन घ्यायची, ती पण इच्छा पुरी झालेली आहे.
हम्म.
हा, आता पटापट गाडीत बसायचं आहे.
खूप बरं वाटते.
आता आजपासून माल घाला.
हा, माल घालणार तू?
नाही ना, माल नाही घालणार.
मग घालायचे माल.
किंचित तू घालशील?
तो घाबरला गौरा.
गरम झाले.
जाणे.
सो आम्ही पोचलो आता पंढरपूरमध्ये आणि इकडे रथ आलाय.
बघा कशी
मी तुम्हाला रथ दाखवतो, थांबा.
जा वरती सर ना तू.
आणि इकडे रथ आलेला आहे बघा आणि रथाजवळ गर्दी. हा बघा, रथाचं दर्शन करून घ्या सगळ्यांनी.
बाबा मी तिकडे बघता.
सदानंद महाराज.
बाबा
कधीला?
कागद हे दिला, पॅम्पलेट, पारायणाचा पॅम्पलेट दिला.
बाबा असताना मग
सो आता आम्हाला इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचा मेंबर भेटलाय. हॅलो, कुठला आहेस तू?
मी कुंडल पोलीस तालुक्यामधला आहे. जस्ट तुम्हाला भेटायसाठी चालतो आम्ही, कारण की
आणि आमची त्यांनी रूमची पण सोय करत होता, पण आता लांब होईल म्हणून आपण वापस आलो.
हम्म.
हा, पण बिचारा त्याची पालखी चोरून आपल्यासाठी.
<laughs> तर गाईज आता आजच्या ब्लॉगमध्ये आम्हाला अं, माऊलींच्या रथाचं पण दर्शन झालं, अं, सदानंद महाराजांचं पण दर्शन झालं आणि ते दर्शन
हा.
रूम भेटत नव्हता.
वगैरे घेऊन <laughs> रूम शोधत शोधत आम्ही फायनली अकलूजकडे अकलूजपर्यंत आलो आणि फायनली रूम भेटली.
अकलूज नाही, बेलगाव,
नाकू नको
वे वेळापूर वेळापूर हां वेळापूर वेळापूरच्या.
वेलापूर.
नाकू नको
<laughs>
Room V I P.
अरे बाबा, भेटले ते नशीब.
आता वाजले पावणे एक. आम्ही रूम शोधतोय सात सात वाजल्यापासून. पावणे एक वाजता आम्हाला रूम भेटली. कशी बशी कशी कशी भेटली पिंचू?
साठ साठ सत्तर किलोमीटर फिरलो तेव्हा रूम भेटली.
कशी आणि बशी.
फिरलो साठ किलोमीटर, साठ सत्तर कसा, साठ किलोमीटर तर बिनकामी फिरलो तो.
अरे तो म्हणजे पासष्ट किलोमीटर आलो.
त्यांना सात त्याची दाखव, त्या दाखव.
हा.
पासष्ट हो.
पासष्ट नाही हो गौरा.
त्यावेळी सांगताना बघ किती किलोमीटर केलं फिरल्या दाखव.
कोणी
नाही, ताई सांगताना किती किलोमीटर फिरल्या.
बराच.
प्रवास केला नुसता
हो,
मग शोधा शोधा शोधासाठी.
रूमसाठी. अरे एवढा एरा ते खंडोबाचं दर्शन पण होला, शानचे झोपलो तो ना शानचे सकाळचे उठून पंढरपूरला. हा
त्याच ना तेव्हा घाई पंढरपूरला पंढरपूरला.
नाही रे बाबऱ्या, तिथे झोप.
सो चलो आता आजचा ब्लॉगचा एंड इथेच करतो, कारण उद्या सकाळी लवकर उठून पंढरपुरात जायचंय, पांडुरंगाचं दर्शन घ्यायचंय.
चल साडी असेल आपल्याला बेडशीट.
बघूया दर्शनाला मिळतंय नाही मिळत.
कॉटनची साडी आहे का?
हो, दुसरी आहे ना.
हे बेडशीट आण.